जेणे तुटे कर्मबंधन तो कर्मयोग संपूर्ण सांगा स्वामी. राजानं श्रद्धेनं आणि संपन्न होऊन अतिविनंती करून प्रश्न विचारला की कर्म करून कर्माचं बंधन कशा प्रकारे तुटल्या जाईल, तो कर्मयोग आम्हाला सांगा, त्याचं वर्म सांगा. कर्म करूनही तो कर्मयोग कसा होईल? कोणे कर्मे कर्म तुटे, निष्कर्म सिद्धी सोय प्रगटे, पुरुषा पुरुषोत्तम भेटे ते हे मज गोमटे वर्म सांगा. कोणतं कर्म केल्यानं कर्मानं कर्म तुटेल आहे का नाही? नैष्कर्म्य सिद्धी कर्म करून सुद्धा कशी प्राप्त होईल आणि जीवाला शिवाची प्राप्ती कशी होईल, असा गोमटे वर्म सांगा. चांगल्या प्रकारचं म्हणजे मला वर्म सांगा अशा प्रकारचं. पुढे हाची प्रश्न सनकादिका विद्यासन्निध कुशला देखा ते उत्तर नेदितीची का हे आशंका फेडावी स्वामी. हाच प्रश्न पूर्वी सनकादिकांनी आपल्या बापाला विचारला म्हणजे ब्रह्मदेवाला, पण ब्रह्मदेवानं त्याचं उत्तर दिलेलं नाही. का दिलं नाही तेही सांगा. ब्रह्मदेवानं उत्तर का दिलं नाही? मला ज्ञानोबाराय सुद्धा मान्य करतात, ब्रह्म भगवंताला प्रश्न विचारला पण भगवंतानं त्याचं उत्तर दिलेलं नाही. तर ब्रह्मदेव माऊलींनी शब्द वापरलेला नाही. तरी पूर्वी सनकादिकांची आशा वाढीन नद्या होती आखिर बहु असा, तरी त्याही येणे माने यश यायची ना, यश येतीची ना असं नाही, यश आल्या पण येणे माने येतीची ना. अर्जुनाच्या जशा सगळ्या इच्छा पूर्ण देवानं केल्या, सगळे उत्तर दिली, अर्जुनाच्या इच्छा उत्तर, प्रश्न इच्छा त्याचे उत्तर, ते येणे माने यश येते म्हणजे काही अपयश आलंच तर ते का आलं नाही असं विचारले जनक राजानं. राजाचे प्रश्न अति पवित्र, त्याचे द्यावया प्रति उत्तर, हरिखावला आरवी होत्रंतो कर्म वैचित्र्य निरूपी. आणि राजाचा असा पवित्र प्रश्न ऐकला आणि त्याचं उत्तर देण्याकरता आता त्या नव महात्म्यांपैकी आरवी होत्र नावाचा महात्मा आहे का नाही, पहिलं उत्तर हरी या महात्म्याने दिलं होतं, दुसरं प्रबुद्ध नावाच्या महात्म्याने दिलं होतं, तिसरं उत्तर पिपलायन नावाच्या ऋषीने दिलं होतं, आणि आता चौथ्या नंबरचं उत्तर देण्याकरता आरवी होत्र नावाचे ते महात्मे नऊ महात्म्यापैकी ते आता उत्तर द्यायला तयार झालेले आहेत, निरूपण करतायत. कर्माकर्म विकर्म जाना सामान्य नव्हे नृपनंदना करिता विभाग वंचना नुगवे सज्ञाना स्मृतिकाराशी. कर्म काय, अकर्म काय, विकर्म काय, अशा तीन प्रकारचं कर्मा कर्म विकर्म आहे का नाही. कर्म काय, अकर्म काय आणि विकर्म काय, हे याचा जर राजा विचार केला तर हे सामान्य नव्हे, हे एवढं सामान्य ते बुद्धीत आकलन होणार नाही. कारण आपण कर्माला अकर्म म्हणतो, अकर्माला कर्म म्हणतो, कधी विकर्मालाही कर्म म्हणतो. त्याचा आपल्याला एवढा सामान्य नाही येते याचं विवेचन म्हणजे विभागन करणं आहे का नाही, त्याचा गुंताडा उगवल्या जात नाही. कुणाला? सामान्य जीवाला, संसारिकाला, सतत संसार करणाराला नाही नाही नाही.
स्मृतिकाराशी. माऊली ज्ञानोबारायांनी इथं सज्ञाना स्मृतिकार शब्द वापरलाय. माऊली ज्ञानोबारायांनी याला शब्द काय वापरला? काय वापरला ज्ञानेश्वरी शब्द याला?
नवलांकराची
कर्म. कर्म आणि अकर्म हे बुद्धिमानाला गुंताळा उगवले जात नाही. याच्याकरता ज्ञानोबारायांनी शब्द काय वापरला?
विचारता विचक्षण गुंफून.
विचक्षणो. हे विचारिता विचक्षणो गुंफोनी ठेले का नाही? कर्म मनिपेते कवन अकर्मा काय लक्षण, हे विचारिता विचक्षण गुंफोनी. कर्म काय आणि अकर्म काय याचा निवाडा करत असताना विचक्षण, विचक्षण म्हणजे शास्त्राला जाणणारे शास्त्रज्ञ अशा प्रकारचे जे आहेत ते सुद्धा स्मृतिकार. इथं तर नाथ महाराज म्हणतात स्मृती नावाचा ग्रंथ ज्यांनी निर्माण केला ते स्मृती करणारे अशा प्रकारे सज्ञानी जे स्वयंप्रती सृष्टिकारी तेही भुलले कर्मा विभागावरी. ज्यांनी स्वतः प्रतिसृष्टी निर्माण केली असे विश्वामित्र, त्या विश्वामित्रासारखे ऋषी सुद्धा इथं काय झाले? भुलले. कर्माचं विभागन करत असताना जे समुद्र घोटीती चुळे करी तेही कर्मसागरी बुडाले. मग एका घोटात काय केला ज्यांनी समुद्र प्याला, अगस्त्य ना, घोटात समुद्र प्याला, समुद्र घोटात प्याला, पण कर्मरूपी समुद्राचा निवाड करत असताना बुचकाळली त्या बुडाली. कर्म काय आणि म्हणून आता कर्म आणि अकर्म काय याचा विचार. येच कर्म विवंचनेसाठी ऋषी महर्षीची आकोटी मताभिमाने झाले हेमकुटे त्याशी शेवटी नुगवेची. त्या कर्माचा विचार करत असताना निवाड करत असताना ऋषी महर्षी बरं एक दोन नाही कोटी कोट्यावधी ऋषी आणि महर्षी एका जागी आले.
ब्रह्मादिका पार.
फार नुलंगवे सामर्थ्य एका जागी आले महाराज. हो, कोट्यवधी ऋषी महर्षी आणि त्याचा निवाडा चालू केला. पण मताभिमानी झाले त्याचे महाराज आपापल्या मताचा अभिमान नाही, मी म्हणतो हेच खरं, तो म्हणतो मी म्हणतो तेच खरं. ते कर्म कर्माचा निवाडा गेला बाजूला, त्यांचे भांडणं लागली. अशा प्रकारे ज्ञानोबा महाराजांनी 13व्या अध्यायात असंच वर्णन केलंय की हे जे सगळे ऋषी एकत्र आले आणि नुसते काय करायला लागले, भांडणं असे वाद घालायला लागले. त्याशी शेवटी आणि मग शेवटी तिथेही काही निवाडा त्यांच्याकडून झालेला नाही, गुंतडा उगवला नाही. कर्माकर्म विभागा जाणार स्वयंनुगवेची चतुरानाना इतराची कोण गणना कर्म विवंचना करता. तिकडे कर्म दुसऱ्याचा सोडा, या कर्म आणि अकर्म काय याचा निवाडा करत असताना चतुरानाना उगवेची. चार डोक्याच्या जमलं नाही तर एका डोक्याच्या का जमायचंय? चार डोक्याचा ब्रह्मदेव जो साक्षात भगवंताचा मुलगा आहे आणि साक्षात शिष्य कोणाचा आहे? शिष्य कोणाचा आहे? ब्रह्मदेव. मला भगवान विष्णूचा शिष्य आहे, म्हणजे मुलगाही आहे आणि पुन्हा काय शिष्य. आता भगवान विष्णूच्या शिष्याला जमलं नाही तर मग आता आपण तर पहिले शिष्य.
आपण तर सोडून द्या. आता जिथं ब्रह्मदेव आहे का नाही, आहे का नाही, त्याशी मर्त्यांना नाही, इतराची कोण गणना, दुसऱ्याची काय गणिती लावावं. कर्माचं विभाग करण्या, कर्म वेद मूलदान, वेदो स्वय नारायण, वेदवाद विवंचन करिता मौन श्रुतीशास्त्रा, वेद कर्म वेद मूलदान, कर्म हे वेदाचं ही काय आहे, मूळ आहे. आणि वेद म्हणजे सामान्य नाही महाराज, वेद स्वय नारायण. वेद म्हणजे स्वतः कोण आहे? भगवान नारायण आहे. वेद दुसरं कोणी नाही महाराज. चालती मोलती भगवंताची मूर्ती म्हणजे कोण आहे? वेद आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात वेदशास्त्र नाही श्रुतीच्या प्रमाण तयाचे वदन नावलोका. त्याला वेद प्रमाण नाही, शास्त्र प्रमाण नाही, स्मृती ग्रंथ प्रमाण नाही, गाथा ज्ञानेश्वरी भागवत प्रमाण नाही, तयाचे वदन नावलोका, त्याचं तोंड पाहू नका. आहे का नाही? त्याचं तोंड पाहू नका तुकोबाराय म्हणतात. आहे का नाही? काही काही माणसं म्हणजे आम्हाला ते काय त्या फात्याचं सांगू नका, अरे तू आमच्या पुढे येऊ नको असं म्हणावं आपण. काय त्या फात्याचं सांगू नका म्हणजे मग कशाचं सांगावं म्हणतात लोक, म्हणतात ना आपल्याला, त्याला ते तुमचं पुराण बंद करा बरं तुम्ही. आपले पुराण बंद केलं तर आपण त्याचं काय ऐकायचं, बरोबर आहे का नाही? काय ऐकावं? तशी शेवटी नको वेची. महाराज आपल्याला अभिमान आपल्याला कमी पडतो, आपण तिथं आपली हिंमत कमी पडते म्हणणे तर याचा धरीना अभिमान करीना आपुले जतन. महाराज एका माणसानं मला लय जवळचा होता, पत्रिका दिली लग्नाची, मूळ पत्रिका दिली आणि इतका आग्रह त्याचा फोन, आणि पहिल्यापासून तो बाबा तुम्ही आलेच पाहिजे. बरं म्हणलं तुमचा आशीर्वाद टाकला म्हणे पत्रिकेवर, बाबा तुम्ही आलेच पाहिजे. आणि मुलं त्याशी कीर्तन, मी गेलो कीर्तनाला, गेलोच नाही लागणार मग. आणि मग नंतर भेटलो म्हणे मग लयच मला तो असा पहिल्यांदा मग तो बोलत ना बराच टाईम, मी लक्षात आलं एक आता याचं कुठं बिघडले. नंतर नाही जाऊन बोलला म्हणे असं असतं का तुम्ही, म्हणलं बाबा मला कीर्तन होतं. म्हणजे मग कीर्तन एक दिवस काय होत होतं? म्हणलं तू जर त्या दिवशी कीर्तनाला चालू म्हणलं असतं तू आला असता का? लग्न सोडून कसं येऊ? म्हणलं मग कीर्तन सोडून कसं येऊ लागणार? तुला जेवढं लग्न महत्वाचं तेवढं आम्हाला काय महत्वाचं आहे? कीर्तन महत्वाचं आहे. की तू जर लग्न सोडून कीर्तनाला येऊ शकत नाही तर आम्ही कीर्तन सोडून लग्नाला येऊ शकत नाही, हे का नाही? अशा प्रकारचं मला कर्मा म्हणून वेद स्वय चतुरान आपलं नारायण, वेद काय आहे? स्वतः भगवंताची मूर्ती आहे. वेदवाद विवंचन करिता म्हणून मला वेदाचा जो सिद्धांत आहे का नाही, त्याचे विवेचना करत असताना श्रुतीशास्त्र मौन झाली. वेदाचा निवाडा करत असताना आणि कर्म कुठं सांगितलंय? सगळं वेदातच सांगितलं, आहे का नाही? हा तिथं सांगतात कर्म अकर्म विकर्म जाण एकची परी त्रिविध भिन्न तेही विभाग विवंचन सावधान अवधारी. कर्म अकर्म विकर्म हे एकाच कर्माचे तीन विभाग झाले. कर्म म्हणजे क्रिया, अकर्मनात ही क्रिया, विकर्मनात ही क्रिया आणि कर्मात ही काय आहे? क्रिया आहे. पण त्यात पण बदल का फरक कसे झाले तर ते आहे का ते सांगताय.
श्वेत मृदू मधुर त्रिवेद भेदे एक साखर देवी एकची त्रिप्रकरण कर्मठ नर मानिती कर्म. श्वेत मृदू आणि मधुर आहे का नाही? श्वेत म्हणजे पांढरं, मृदू म्हणजे नरम आणि मधुर म्हणजे गोड आहे का नाही? हे तिन्ही प्रकारचे भेद एका साखरेचे झाले आहे का नाही? साखर काही ढवळी म्हणली म्हणजे काही कलर पाहिला, काही न चव पाहिली आणि काही न तिचा स्पर्श पाहिला. आता स्पर्श पाहिला काय, साखर मृदू आहे का कठीण आहे? साखर कठीण आहे. मग मृदू कसं म्हटलं तर त्याचा जर मृदू शब्दाचा अर्थ आता इथं नाथमहाराजांनी मृदू लिहिलंय तर त्याचा अर्थ असा घेता येईल की फेकून मारली तर माणसाला लागत नाही म्हणून तिला काय म्हणता येतं? मृदू म्हणता येतं. लागते का दगडासारखी फेकून मारली तर तिला मृदू म्हणा मग, आहे का नाही? पण मग काही नाही म्हणले बा साखर लई नरम आहे, लागतच नाही. त्यांना स्पर्श पाहिला, आता पांढरी पटक आहे, त्याचा रंग पाहिला, म्हणजे एकच कर्म पण तीन ते कर्म तेच पण करणाराचे तीन प्रकार, म्हणून त्या कर्मात काय झाले? प्रकार झाले. असं भिन्न करिता मधुरता ती माझी मृदू घेतता श्वेतता, श्वेतताची भिन्न करिता मृदू मधुरता ती माझी भिन्न करिता मधुरता, तिची गोडी जर बाजूला काढली तर ती माझी मृदू श्वेतता, ते दोनच गुण राहतात, मृदू आणि पांढरेपणा आहे का नाही? त्याचा पांढरा रंग जर बाजूला केला तर मग काय राहतं? मृदू आणि मधुरता, गोडी आणि मृदूपणा.